मी पुण्यामध्ये आलो आणि ते ABCमध्ये जाऊन थेट पुस्तकं घेतले की म्हणलं तुमच्याकडे जे पुस्तकं आहेत जे विद्यार्थी सहसा, जे सहसा विद्यार्थी वापरतात पुस्तकं जे मार्केटमध्ये चालत आहेत, सेकंड हँड, हो, सेकंड हँड पुस्तकं घेतले होते कमी पैशामध्ये, की जे पुस्तकं वापरतात विद्यार्थी तेच पुस्तकं मला द्या.
हो. काय मागितलं त्या दुकानात जाऊन? हां. स्पर्धा परीक्षा करायची, मला पुस्तकं द्या, इथून सुरुवात आहे. बरोबर. अच्छा. हां. वापरून तिथे विकले.
त्यांनी एक गट्टा मला उचलून दिला आणि प्रवास सुरू केला होता.
हां.
तो माझ्यासाठी MPSC क्षेत्रामधला सर्वात डाऊन लो फील झालेला माझा पिरियड होता, कारण मी मेन्स देऊन, म्हणजे मेन्स देणार आहे मी आणि मी प्री फेल झालो आहे.
पिरियड होता. हम्म.
मी कुणाला सांगितलंही नाही घरात,
हम्म.
मी ते अपयश मी स्वतःच पचवलं, सांगितलंही नाही की मी असं असं झालो आहे फेल, मी ते स्वतःच पचवलं, कारण माझ्याकडे मेन्स होती पुढे.
<laughs> फेल झालं. पुढे मेन्स होते. हां, बरोबर.
तर ते मी पॉझिटिव्हिटी ठेवूनच मी अभ्यास सुरू ठेवला, कारण आपण अपयशाकडे न बघता पुढे आपल्याकडे यशस्वी काय आहे ते आपण बघितलं पाहिजे.
हम्म. हातात काय आहे?
मी 22मध्ये PSI मला भेटणार आहे हे तर मला माहीत होतं, पण 23मध्ये माझा स्कोअर पेपर 2 खूप खराब गेला होता माझा, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूपच खराब पेपर गेला होता.
हां. हां. अच्छा. हम्म.
परंतु माझा पेपर 1 हा खूप चांगला गेला होता.
हम्म.
मी 84 स्कोअर केला होता पेपर 1मध्ये आणि त्याच्या भरोशावरच मी रिझल्टची वाट पाहत होतो की मी होऊ शकतो.
बरं. बरं. हम्म. होऊ शकतं माझं.
22चा रिझल्ट लागला PSIचा आणि 5 मिनिटानंतर 23चा रिझल्ट लागला आणि तो रिझल्ट माझ्या भावाने बघितला आणि म्हणला की तू झाला आहे आता.
हम्म. हम्म. <laughs>
तर तो क्षण मला वाटतं की थोडंसं आनंदाश्रूही आले होते, कारण हा प्रवास जो सुरू केला होता ह्या क्षणासाठीच केला होता.
मिक्स सगळं. मित्र नमस्कार. Inspire Talks च्या या प्रेरणादायी गप्पांमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत या प्रेरणादायी गप्पा मारण्यासाठी अरबाज वहाब पठाण हे इथं आलेले आहेत की ज्यांची वयाच्या 23व्या वर्षी STI यापदी निवड झालेली आहे. आणि मग हे STI होण्याचा जो प्रवास आहे, त्यांची जिद्द, चिकाटी, मेहनत यातून या कमी वयामध्ये हे कसं साध्य केलं हे आज आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर या गप्पांमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि सरांचं देखील खूप खूप स्वागत आहे. अरबाज सर, तुमचं या इन्स्पायर टॉकच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वागत करतोय.
खूप खूप धन्यवाद सर.
अगदी या गप्पांना सुरुवात करण्याआधी आपल्याला जाणून घ्यायचं आहे की STI किंवा ही स्पर्धा परीक्षा करण्याचं तुमच्या मनामध्ये कधी आलं?
हे शाळेमध्ये असतानाच जेव्हा एक उत्सुकता होती की जी सरकारी नोकरी आहे ह्याच्यामध्ये एक मान सन्मान हे आपल्याला भेटतं.
हां. हो.
आणि 10वीमध्ये असताना मला वाटतं की माझा भाऊ तो SRPFमध्ये भरती झाला होता.
दहावीमध्ये तुम्ही दहावीमध्ये होतात आणि ते SRPF मध्ये भरती झाले.
हो, भरती झाला होता.
अच्छा. मग तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे सर?
फॅमिलीमध्ये एक माझा मोठा भाऊ आहे, तो म्हणजे आमचे जे आहे बिझनेस पावभाजी छोटा तो चालवतो, आणि दुसरा भाऊ आहे जो तो पोलीसमध्ये झाला होता.
ओके. बर. हां, पोलीसमध्ये.
हो,
आणि वडील काय करतात?
वडील बेकरी आमची चालवतात आणि पाव विकतात ते. हो,
गावामध्ये बेकरी तुमचं? अच्छा. आणि गाव कोणतं सर, म्हणजे कुठं प्रॉपर आहे?
गावामध्ये धाराशिव जिल्हा, भूम तालुका आणि ईटगाव.
ओके, हां, वीट गावातून तुम्ही आला, म्हणजे ग्रामीण पार्श्वभूमीतून येऊन या महत्वाच्या स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेणं हाच एक खरं तर एक मोठा निर्णय असतो की आपल्याला पार्श्वभूमी नाहीये किंवा मनामध्ये तसे न्यूनगंड असतात की मला तशी शैक्षणिक पार्श्वभूमी नाहीये किंवा फॅमिली बॅकग्राऊंड तसं त्या पद्धतीचं नाहीये, आणि तरी सुद्धा स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेण्याचा निर्णय कसा झाला?
बरोबर. बरोबर. असं काही ठरवलं नव्हतं, कारण एक ॲव्हरेज विद्यार्थी होतो सर्वांसारखाच.
<laughs>
परंतु भाऊ जेव्हा झाला भरती तेव्हा त्याने मला सजेस्ट केलं की तू हे कर.
ओके,
दहावीमध्येच, हो, दहावीमध्येच मी एक म्हणजे ठरवलं होतं की आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये जायचं आहे.
स्पर्धा परीक्षा जायचंय, बरोबर.
मग 11वी 12वी सायन्स केलं आणि मग ह्या प्रवासाला सुरुवात झाली होती.
12वी झाल्या झाल्या तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली.
अभ्यासाला सुरुवात केली होती.
का बदलतोय विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण पाहतो की आता बरीचशी मुलं ही ग्रॅज्युएशन करतात आणि ग्रॅज्युएशन केल्यानंतर मग कुठेतरी स्पर्धा परीक्षा करण्याचं त्यांच्या विचारांमध्ये येतं. परंतु जर तुम्ही आधीच ठरवलं, म्हणजे 11वी 12वी किंवा 10वी पासून जर तुम्ही हा निर्णय घेतलात तर ते वेल प्लॅन करता येऊ शकतं आणि कमी वयामध्ये स्पर्धा परीक्षेतून यश मिळवता येऊ शकतं. बरोबर सर?
बरोबर. वयाच्या लवकर म्हणजे 21व्या 22व्या वर्षी जर यशस्वी व्हायचं असेल तर मला वाटतं की 12वी नंतरच अभ्यास सुरू करायला काय हरकत नाही.
हो, 12वी नंतरच तुम्ही,
कारण हा जी स्पर्धा आहे याच्यामध्ये तुमचं पास्ट अजिबात मॅटर करत नाही.
बरोबर,
तुम्ही फ्युचरमध्ये काय करता हे मला वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे कोणताही विद्यार्थी, सर्वसाधारण विद्यार्थी या क्षेत्रामध्ये यश.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं फ्युचर घडवण्यासाठी तुम्ही आत्तापासून वेल प्रिपेअर्ड असणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात जी आहे ती अगदी सुरुवात म्हणजे 10वी पासून जरी तुम्ही सुरुवात केली तरी हरकत नाही.
बरोबर,
असा हा काळ बदलत चाललेला आहे, कारण स्पर्धा सुद्धा दिवसेगणिक वाढत चाललेली आहे.
बिलकुल. बरोबर.
बरोबर आहे सर. आता तुम्ही तिथून आलात, मग वडील घरी बेकरीचा व्यवसाय करतात आणि मग तुम्ही 10वीत हा निर्णय घेतलात, मग अभ्यासाला कशी सुरुवात केली किंवा सुरुवातीच्या टप्प्यात काय वाचायला सुरुवात केली?
सुरुवातीचा टप्पा जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात करायचं म्हटलं, मी पुण्यामध्ये आलो आणि ते ABCमध्ये जाऊन थेट पुस्तकं घेतले की म्हणलं तुमच्याकडे जे पुस्तकं आहेत जे विद्यार्थी सहसा, हां, जे सहसा विद्यार्थी वापरतात पुस्तकं जे मार्केटमध्ये चालत आहेत, हां हां, सेकंड हँड, हो, सेकंड हँड पुस्तकं घेतले होते कमी पैशामध्ये, की जे पुस्तकं वापरतात विद्यार्थी तेच पुस्तकं मला द्या.
हो, काय मागितलं त्या दुकानात जाऊन? हा, स्पर्धा परीक्षा करायची, मला पुस्तकं द्या, इथून सुरुवात आहे. बरोबर. अच्छा, हा, वापरून तिथे विकले.
त्यांनी एक गट्टा मला उचलून दिला आणि प्रवास सुरू केला होता.
हा, मग त्या पुस्तकांचं वाचन सुरू झाले असेल, मग तो अभ्यासक्रम वगैरे तुमच्या लक्षात आला असेल.
वाचन सुरू.
असं कुठं वाटलं का की हे आपल्या आवाक्याबाहेरचं आहे किंवा हे आपल्याला जमणार नाही?
असं एका क्षणीसाठी वाटलं नाही मला, कारण जे आपण 10वी 12वीमध्ये वाचतो जवळपास तोच सिलेबस मला वाटतं की स्पर्धा परीक्षेमध्ये आहे, तोच इतिहास, तोच भूगोल, तेच सर्व विषय आहेत.
हा हा, म्हणजे हा जो गैरसमज पसरलाय की MPSCचा अभ्यास हा अवघड असतो, मग तर तसं खरंच आहे का ते,
मला वाटतं की हे सर्वात मोठा संभ्रम आहे ह्या क्षेत्रामध्ये की अभ्यास हा खूप महासागरासारखा मोठा आहे, अथांग आहे, हा खूप अवघड.
किंवा अवघड आहे फार?
ह्याच्यामुळे मला वाटतं की हे खूप सारे विद्यार्थी ह्या क्षेत्रापासून वंचित राहतात.
बरोबर. इथं
हे चुकीचं आहे कुठेतरी. मला वाटतं की हे अभ्यास खूप लिमिटेड आहे जर तुम्ही व्यवस्थित ॲनालिसिस केलं तर.
त्याचं विश्लेषण तुम्ही करून घेतलं.
हो, विश्लेषण खूप महत्त्वाचं आहे, कारण अभ्यास लिमिटेड आहे, परंतु एक संभ्रम आहे विद्यार्थ्यांमध्ये की एवढे पुस्तकं आहेत, वाचायचं कोणतं पुस्तक, किती वाचायचं, हे थोडंसं संभ्रम आहे आज विद्यार्थ्यांमध्ये.
बरोबर आहे. मग तुम्ही 11वी 12वी तुम्ही सायन्स मधून केली आणि मग परत तुमचं ग्रॅज्युएशन कशातून केलं?
ते मला वाटतं की थोडंसं. हो, ग्रॅज्युएशन मी BA open युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन टाकलं होतं.
मुद्दामून?
हो, मुद्दामून, कारण एकीकडे आपलं ग्रॅज्युएशन होत राहील आणि एकीकडे स्पर्धा परीक्षेची तयारी होत राहील आणि तेच वर्ष मला म्हणजे नंतर लागणार नाही एक्स्ट्रा.
हो, आणि अभ्यास पण चालू राहील. बरोबर.
म्हणजे जे विद्यार्थी 25-26 वर्षामध्ये भरती होतात किंवा पास होतात ते आपण लवकर होणार होतो.
हो.
माझं स्वप्न तर कसं 21व्या वर्षीच पास आउट व्हायचा माझा प्रयत्न होता, कारण अन्सार शेखची हवा चालू होती त्यावेळेस.
<laughs> अन्सार शेख हे तुमचं प्रेरणास्थान असतील.
हो, आणि आईला सांगितलं होतं की मी पण 21व्या वर्षीच मी पोस्ट करणार आहे.
काढणार, बरोबर.
पहिलीच प्री दिली होती, 21व्या वर्षीच पास झालो होतो.
हा,
जवळपास स्वप्न पूर्ण होण्याच्या मार्गावर होतो, परंतु मेन्समध्ये हो
बरोबर. अंगावरती शहारे येत आहेत की म्हणजे अशीच तुमच्यासारखीच आता ही मुलाखत पाहून सुद्धा एखादा दुसरा अरबाज तयार होऊ शकतो की जो ही जशी तुम्ही अन्सारकडून प्रेरणा घेतलीत तसा अजून बऱ्याच लोकांनी ही प्रेरणा घ्यावी, त्यासाठीच हा आपला प्लॅटफॉर्म आहे InspireTalks आणि नक्कीच हे मुलं यशस्वी होतील याबद्दल कुणाचंही दुमत असता कामा नये.
नक्की बरोबर.
आता पुढे येऊ सर, आपण या प्रोसेसच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं बोलू. आता तुम्ही घरची पार्श्वभूमी सांगितली, तिथून तुम्ही YCU मध्ये ऍडमिशन टाकलं आणि अभ्यासाला सुरुवात.
हो,
ती अभ्यासाची जागा कोणती होती?
अभ्यासाची जागा माझा भाऊ जो पोलीस आहे त्याला एक पोलीस क्वार्टर भेटलेला आहे, त्याच्यामध्ये 2 BHK येते.
हो, बर,
तर एक मला सेपरेट रूम त्याने दिली होती आणि त्या रूममध्ये मी आणि माझे पुस्तकं, कारण मी सर्व मित्र वगैरे सर्व मागे सोडले, कारण एक ध्येय ठरवलं होतं की आपल्याला पास व्हायचं आहे आणि हे एक्झाम पास करायची असेल तर विद्यार्थी मला वाटतं की फक्त पुस्तकांसोबतच त्यांनी दोस्ती करायला पाहिजे आणि पुस्तकांसोबतच त्यांनी राहायला पाहिजे, हे असं मी राहत होतो.
ग्रेट.
कारण एक ध्येय म्हणजे ठरवलं होतं की आपल्याला लवकरात लवकर यशस्वी व्हायचं असेल तर बाकीच्या गोष्टींना कुठेतरी दुर्लक्ष आपण केलंच पाहिजे.
बरोबर. पण मला काय वाटतं की बऱ्याच जणांचं असतं की आपण ठरवतो की हे आपल्याला मला एकट्याला राहायचंय, मला एकाच रूममध्ये बंदिस्त होऊन अभ्यास, केवळ पुस्तकांसोबतच मैत्री करायची आहे वगैरे, हे बोलणं सोपं आहे, पण ते ज्यावेळेस तुम्ही सुरू करता त्यावेळेस तुम्हाला बरेच डिस्ट्रॅक्शन्स पण असतात.
सोपं आहे, हो सोपं आहे.
मग हे रोज कसं टिकवायचं?
रोज टिकवायचं म्हणजे की जेव्हा अभ्यास सुरू केला होता की एक ध्येय सुरू होतं की मी आत्ता जर केलं तर 21व्या वर्षीच मी होणार आहे, नंतर माझ्याकडे खूप टाईम असणार आहे ह्या गोष्टी करण्यासाठी. मी जर हे आत्ता थोडंसं संयम बाळगला, कन्सिस्टन्सी बाळगली आणि मी केलं तर मी लवकरच यशस्वी होणार आहे. बाकीच्या गोष्टी करण्यासाठी माझ्याकडे खूप वेळ असणार आहे.
असा कधी क्षण आला की या तुम्ही जो हा प्रण केलेला होता त्यापासून कधी भटकलात किंवा असं कधी दूर गेलाय, असं कधी झालं?
भटकलो जेव्हा रिझल्ट येत नव्हते मनासारखे तेव्हा थोडंसं वाटलं की कुठेतरी चुकतंय आपलं, की विद्यार्थी जेव्हा एकटा राहतो तेव्हा अलर्ट तो राहत नाही, तेव्हा की बाकीचे विद्यार्थी काय करतात, बाकीचं मार्केटमध्ये काय चालू आहे, ह्यापेक्षा आपण थोडंसं कुठेतरी मला वाटतं की वंचित राहतो आणि त्याचा फटका आपल्याला बसतो.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. आणि मग त्यामुळं तुम्ही तुमची काय स्ट्रॅटेजीमध्ये बदल केले?
स्ट्रॅटेजीमध्ये बदल म्हणजे एखादा चांगला मित्र असला पाहिजे जो की ह्या क्षेत्रामध्ये असला पाहिजे आणि तुमच्या तोडीचा असला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे त्याच्यासोबत तुम्ही डिस्कशन करू शकता आणि तुमची लेवल काय, तुम्ही कुठपर्यंत जाताय, काय कमी आहे, स्ट्रेंथ काय, तुमचे विकनेस काय ते तुम्हाला समजू शकतात.
म्हणजे त्या दोघांच्या त्या संभाषणातून तुम्हाला ते कळू शकतं की आपण आपले स्ट्रेंथ विकनेस काय आहेत, मग त्याच्यावरती आपल्याला काम करता येऊ शकतं आणि आपल्याला ती मात करता येऊ शकते.
हो, संभाषणामधून कळू शकतो. बरोबर.
तुमचा पहिला अटेम्प्ट कधी दिला तुम्ही?
माझा पहिला अटेम्प्ट मी ट्रायल म्हणून दिला होता ॲक्च्युली. माझं सेकंड इयर चालू होतं, परंतु कोरोना आला, माझं ग्रॅज्युएशन पूर्ण होत चाललं आणि माझा जो ट्रायल अटेम्प्ट होता तो सिरियस पकडला गेला आणि त्याच पहिल्याच अटेम्प्टमध्ये मी STI आणि PSI साठी पात्र झालो होतो.
काय म्हणून? अच्छा. हां. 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 म्हणजे तुम्ही SY ला असताना ग्रॅज्युएशनही पूर्ण नव्हतं आणि तुम्ही STI आणि PSI या दोन्ही परीक्षांना पात्र झालेला होतात, मुख्य देता आली नाही.
हो, ग्रॅज्युएशन पूर्ण, हो, पात्र झालो होतो. मुख्य भाऊ म्हणला की तू प्री काढली आता तुला मेन्स काढावीच लागेल, नाहीतर प्री काढू नको म्हणला.
हां. हां, हां.
तर मी मग मेन्सचा अभ्यास सुरू केला, तो पण घरी सुरू केला होता की एक आत्मविश्वास असं निर्माण झालं होतं की मी प्रीचा अभ्यास जर क्वालिफाय करू शकतो तर मी मेन्सही करू शकतो.
बरं, बरं, बरं. हां. क्वालिफाय केला आहे, करू शकतो.
मी लागलीच मी पुस्तकं आणले आणि मेन्सचा अभ्यास सुरू केला होता. तेव्हा मी गावी होतो,
गावी राहून मग ते लॉकडाऊनमुळे तुम्ही ते गावातच तुम्ही अभ्यास करत होता.
गावी राहून, हो, लॉकडाऊनमुळे गावातच अभ्यास सुरू केला होता.
मग त्या त्या वातावरणात आता तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झालात, मग त्या वातावरणात स्वतःला कसं अडॉप्ट केलं किंवा हा टेम्पो तिथं कसा मेंटेन केला?
हो, शिफ्ट झाला. त्या वातावरणात ॲडजस्ट करणे थोडंसं टफ होतं, कारण तिथून गावी यायचं, परत गावी मित्र असतात, खेळायला हे हे कर ते कर, परंतु मी सर्व अवॉइड केलं, पुस्तकांसोबतच मी राहिलो आणि मी अभ्यास मी ज्या गतीने माझा चालू होता त्याच गतीने मी अभ्यास चालू ठेवला,
बरोबर. ते गतीमध्ये खंड पडू दिला नाही.
खंड पडू दिला नाही. बरोबर
पण हे बऱ्याच विद्यार्थ्यांना हे साध्य होत नाही सर. म्हणजे घरामध्ये काही कार्यक्रम आला, गेला तिकडे, कोणाचं लग्न आला, कोणाचा वाढदिवस आला, काय झालं, अमुक झालं, तमुक झालं, आणि मुलं डिस्ट्रॅक्ट होतात.
बरोबर बरोबर.
या रस्त्यावरती असं हे तुमचं जे फोकस राहणं आहे हे कसं शक्य झालं?
मला वाटतं की जेव्हा तुम्ही ध्येय निश्चित करता आणि त्यासाठी तुम्ही जेव्हा झटता मन लावून आणि तुमच्या डोळे बंद केल्यानंतर जेव्हा तुमच्या आईवडिलांचं कष्ट तुमच्या डोळ्यासमोर येत असेल तर मला वाटत नाही की कोणतीही गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करू शकते. कोणतीही गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करू शकत नाही. जेव्हा आईवडिलांचे कष्ट हे तुमच्या डोळ्यासमोर जेव्हा असतात तर तुम्ही जगातलं कोणतंही काम करू शकता.
सगळ्यात जास्त मोठी प्रेरणा त्या आई वडिलांचे कष्ट आहे आणि त्याची जाणीव.
हा, जाणीव नक्की, जाणीव जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला असते तो विद्यार्थी अपयशी होऊ शकत नाही. वेळ लागेल परंतु नक्कीच एक ना एक दिवस तो यशस्वी होऊन राहणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की जे गोष्ट तुम्ही मिळवता त्याच्यावर तुमचा फोकस असतो, त्यामुळे फोकस अशा गोष्टीवर करा जे तुम्हाला मिळवायचं आहे.
बरोबर.
अशाच पद्धतीने हा प्रवास सुरू राहिला. आणि मग त्यातून परत काय घडलं, म्हणजे त्यावेळेस मुख्यमधून तुम्हाला यश आलं नाही बहुतेक, आणि परत तुम्ही प्रिलिम्स दिली.
एक्झाम पुढे चालले होते, पोस्टपोन होत होते कोरोनामुळे आणि माझं जे थोडं संयम होतं ते कुठेतरी तुटत चालला की अरे हे काय चाललंय.
हां.
पण मी बाकीचे पेपरही देत राहिलो. राज्यसेवा दिली मी, पहिला अटेम्प्ट दिला होता जानेवारीमध्ये.
राज्यसेवा प्रिलिम,
हो, 21ची मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये राज्यसेवा पण पास झालो होतो.
ती पण प्रिलिम पास झालं.
हो, आणि हो, गंमत म्हणजे अभ्यास एवढा पहिल्या 2 वर्षामध्ये एवढा कन्सिस्टन्सी राहून केला होता.
हे पहिल्या अटेम्प्टमध्ये पास होण्याचं गमक काय आहे?
त्या अभ्यासाचा फायदा मला प्रिलिम्समध्ये होत होता.
अच्छा.
मी बॅक टू बॅक मी राज्यसेवा ही प्री काढली, गट क ही प्री काढली, मेन्सही दिला, पण मेन्समध्ये मला अपयश आले.
बर. मेन्समध्ये यश येत नव्हतं.
हो, यश.
पण आता थोडंसं आपण यशावरतीच बोलू आणि तेही प्रिलिमच्या यशावरती बोलू, कारण बऱ्याच जणांचा अडथळा हा प्रिलिम्सच आहे.
प्रिलिम्स.
बरेच लोक आता अगदी 4-5, 4-4 लाख मुलं अर्ज भरतात आणि हजारांमध्येच विद्यार्थी प्रिलिम्स पास होतात.
बरोबर.
मग जे फेल होतात त्यांच्यासाठी या प्रीचा फॉर्म्युला काय आहे का? आता सब्जेक्ट वाईज जर बोलायचं झालं तर हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी, हे जे जनरल सायन्स असेल, मॅथ रिझनिंग असेल, यांना तुमच्या प्रत्येक विषयानुसार काय स्ट्रॅटेजी होती?
मला वाटतं की विद्यार्थी जेव्हा प्रीची ॲड येते तेव्हा जास्त असा मॉब आहे की ॲड आल्यानंतर अभ्यास सुरू करतो आणि 2-3 महिन्यामध्ये अभ्यास कव्हर करणे मला वाटत नाही की तेवढं सोपं आहे.
हा, बरोबर.
अभ्यास तेवढाही टफ लेवलचा नाही, हा सतत चालणारी प्रोसेस.
ही एक सतत चालणारी प्रोसेस आहे,
तुम्हाला कंटिन्यू जरी ॲड नसेल तरी तुम्हाला अभ्यास करत राहणे हे, हो, त्यात इंटेन्सिटी हे एक मात्र मला वाटतं पर्याय आहे की ॲड आल्यानंतर अभ्यास करू बघू, हे अशी जी मेंटॅलिटी आहे निष्काळजीपणा,
त्याच इंटेन्सिटीनं. म्हणजे ॲड आल्यानंतरची इंटेन्सिटी आणि ॲड नसतानाची इंटेन्सिटी याच्यामध्ये फरक असता कामा नये.
हे तुमची फरक असता कामा नये. बिलकुल.
हे तुमच्या उदाहरणावरून लक्षात येत आहे.
हो,
म्हणजे ती इंटेन्सिटी जी आहे ही रोज तीच असली पाहिजे की उद्याच माझी परीक्षा आहे, बरोबर ना सर?
रोज तीच असली पाहिजे. हो, बरोबर.
आणि ही करत असताना आता विषयानुसार बोलायचं आपलं ठरतंय, तर मग समजा पहिला विषय हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे किंवा पॉलिटी आहे, हे आर्ट्स फॅकल्टीचे विषय आहेत, मग यांच्या बाबतीत कसं तुम्ही काय वाचलं किंवा नोट्स कशा काढल्यात किंवा कशा पद्धतीनं तुम्ही स्कोरिंग ठेवले ते विषय?
आपण सर्व सामान्य कुटुंबामधले असतो आणि झेडपी शाळेमध्ये आपण शिकलेलो असतो आणि हे सर्व विषय मला वाटतं की आपल्या ओळखीचेच आहेत.
<laughs>
असा एकही विषय नाही की जे आपण अभ्यासत नाही.
हो हो, अगदी पहिलीपासून त्यांचे.
अगदी आपण पहिलेपासून हे सर्व विषय अभ्यासत असतो. त्याच्यामध्ये नवीन असं काही नाही की असं आपण कधीच पाहिलेलं नाही आहे किंवा आपल्यासाठी नवीन आहे.
बरोबर.
तर हे आपले सगळे ओळखीचे, अगदी आपल्या परिवारासारखे हे विषय आहेत. तर मला वाटतं की हे विषय अभ्यासणं तेवढं काही कठीण नाही.
म्हणजे त्या सिलेबसशी एकरूप होता आलं पाहिजे.
एक रूप होता.
म्हणजे तुम्ही जे दिसतंय मला की ते एकरूप होणं जमलं पाहिजे. मग दुसरे विषय आहेत, चालू घडामोडी आहे, अर्थव्यवस्था आहे, त्यानंतर जनरल सायन्स आहे, हे विषय थोडेसे चॅलेंजिंग ठरत आहेत, खास करून ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेतल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ह्या विषयांच्या बाबतीमध्ये थोडीशी अडचण आहे, मग त्यांच्यावर कशी मात केली?
हो, मी विद्यार्थ्यांना हे सांगेल की स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही शाळेमध्ये असतानाच तुमच्या विषयावरती लक्ष द्या. कारण तुम्ही शाळेमध्ये जे शिकता ते तुम्ही दहावीमध्ये जास्त मार्क्स घेण्यासाठी शिकता हे असं न विचार करता तुम्हाला कुठेतरी भविष्यामध्ये हे अभ्यास कामाला येणार आहे असा जर तुम्ही विचार केला किंवा घरच्या पालकांनी किंवा शिक्षकांनी हे विचार त्यांच्यामध्ये रुजवले की तुम्ही हा अभ्यासक्रम पुन्हा तुम्हाला कुठेतरी नोकरीला कामाला येणार आहे, तर मला वाटतं की विद्यार्थी तो अभ्यास लवकरात लवकर पूर्ण करू शकतो.
रुजवले.
आणि दहावीमध्ये मला मार्क्स घ्यायचे आहेत हा विचार एक शॉर्ट विचार न ठेवता तो एक दीर्घ विचार, हो, लॉंग टर्म विचार करू शकतो.
लॉंग टर्म विचार केला पाहिजे.
कारण होतं का की आपण नववीचा अभ्यास करतो, दहावीमध्ये आल्यानंतर आपण नववीचा अभ्यास विसरून जातो. विद्यार्थ्यांना वाटतं की हे आपल्याला कामी येणार नाही नंतर, पण अगदी हे चुकीचं आहे. मला वाटतं की हे बदलणं खूप महत्त्वाचं आहे की 10वी आत्तापर्यंत आपण जे अभ्यास करतो शालेय अभ्यास, हाच अभ्यास आपल्याला पुन्हा वाचायचा आहे. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले विद्यार्थी पुन्हा तेच पुस्तकं वाचतात.
<laughs>
मला एकेकाळी हे हसू येत होतं की आपण तेच पुस्तकं पुन्हा वाचतोय, मग आपण आधी केलंच नाही व्यवस्थित, आधी केलं असतं तर हो वेळ आली.
बरोबर, त्यामुळे ही वेळ आली परत.
तर हे विद्यार्थ्यांना अगदी माहितीच नाही की आपण तेच पुन्हा अभ्यास करतो, त्यांना वाटतं की वेगळंच काहीतरी आपण वाचतोय, पण असं काहीच नाही.
खरं, बरोबर.
विद्यार्थ्यांना मला सांगायला आवडेल की तुम्ही 9वी 10वीमध्ये असाल, आतापासूनच तुम्ही जर सिरियस अभ्यास करत असाल तर तुम्ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये अगदी उच्च पोस्टसुद्धा तुम्ही काढू शकता.
काढू शकता, काढू शकता, नक्कीच काढू शकतात आणि ते तुम्ही सिद्ध केलंय सर. आता दुसरी गोष्ट येते मग आता जे चॅलेंजिंग विषय आहेत, जे स्पर्धा परीक्षेतले कोर विषय आहेत, मग त्यामध्ये चालू घडामोडीसारखा विषय ज्याची खरं तर आपल्याला हे सवय नसते किंवा पेपर वाचन वगैरे, मग या सवयी कशा लावून घेतल्यात आणि नेमकं काय त्याच्यावरती काम केलं?
हो, मला जेव्हा कळलं की चालू घडामोडी हा एक महत्त्वाचा निर्णायक विषय ठरतोय प्रिलिम्स काढण्यामध्ये, तेव्हा मग वार्षिकी वाचणे किंवा मासिक वाचणे हे तर सर्व करतातच, परंतु प्लस तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघू शकतात आणि प्रत्येक विषयाचं तुम्हाला कळतं की आपल्याला चालू घडामोडी करत असताना प्रत्येक विषयाचा तुम्हाला टच तुम्हाला भेटतो, देता येतो.
हम्म, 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 हम्म. देता आला पाहिजे. बरोबर.
कारण चालू घडामोडी करताना तुम्हाला इतिहासमध्ये काय झालं किंवा आज ह्या ह्या समाजसुधारकाची जयंती आहे ते तुम्ही इतिहासामध्ये जाऊन वाचू शकता, किंवा ह्या ह्या नदीमध्ये पूर आलेला आहे ते नदी तुम्ही जाऊन भूगोलमध्ये वाचू शकता.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर प्रत्येक विषयाचा टच हो कोरिलेशन तुम्हाला जोडता आलं पाहिजे.
हे कोरिलेशन.
आणि अभ्यास हा एक छंद म्हणून केला तर मला वाटतं की जास्त बरं होईल. बर्डन, हो बर्डन म्हणून तुम्ही करत असाल तर ते तुमची हेल्थ ही बरोबर राहणार नाही आणि रिझल्टही मनासारखा येणार नाही, मला असं वाटतं.
क्या बात. हम्म. बरोबर आहे, बरोबर. आणि तुम्ही मला वाटतं की मेन्स दिले आणि परत प्रिलिम दिले आणि तिथं परत तुम्ही फेल झालात.
हो,
मग काय तुम्हाला कशी मानसिकता होती त्यावेळेस?
तो माझ्यासाठी MPSC क्षेत्रामधला सर्वात डाऊन लो फील झालेला माझा पिरियड होता.
पिरियड होता.
कारण मी मेन्स देऊन, म्हणजे मेन्स देणार आहे मी आणि मी प्री फेल झालो आहे.
हम्म.
मी कुणाला सांगितलंही नाही घरात, मी ते अपयश मी स्वतःच पचवलं, सांगितलंही नाही की मी असं असं झालो आहे फेल, मी ते स्वतःच पचवलं कारण माझ्याकडे मेन्स होती पुढे.
हम्म. <laughs> फेल झाले. पुढे मेन्स होते. हां, बरोबर.
तर ती मी पॉझिटिव्हिटी ठेवूनच मी अभ्यास सुरू ठेवला, कारण आपण अपयशाकडे न बघता पुढे आपल्याकडे यशस्वी हा काय ते आपण बघितलं पाहिजे.
हम्म. हातात काय आहे? बरोबर, बरोबर.
परत
आणि मग त्या मेन्सवरती तुम्ही फोकस ठेवून ते मेन्सच्या अभ्यासाला तुम्ही लागलात.
हो,
मग हे जे हा जो सापशिडीसारखा खेळ आहे, कधी आपण मेन्स देतो, मग परत मेन्स फेल होतो, परत प्री, अगदी प्री सुद्धा फेल होतो. यामध्ये ही जी मानसिक क्षमता आहे, शारीरिक क्षमता आहे, या कशा जपल्या पाहिजे?
मला वाटतं की अभ्यास आपला होत असतो, परंतु एक तास जो असतो पेपरचा तो खूप निर्णायक ठरतो.
हम्म. हम्म,
आणि बऱ्याच वेळा होतं काय की आपला अभ्यास पूर्ण असतो, परंतु एक तास मॅनेज न करता आल्यामुळे तो दिवस, त्या दिवशी तुमची मेंटॅलिटी व्यवस्थित नसल्यामुळे तुमचा अख्खा वर्ष वाया जाऊ शकतो.
हम्म. तो दिवस.
आपल्याला वाटतं की आपला अभ्यास तर झाला आहे, तो एक तास काय होणार आहे.
हम्म.
माझं झालं काय होतं की 21च्या मेन्सला मी टू व्हीलरवर गेलो होतो.
अच्छा, सेंटरला.
हो, ह्या सेंटरला.
हां हां
आणि मला वाटलं 80 किलोमीटर.
किती किती अंतर किती होतं? 80 किलोमीटरचा प्रवास तुम्ही टू व्हीलरवरती केला.
हो, टू व्हीलरवर केला होता.
बापरे.
आणि मला वाटतं की आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो की काय होणार आहे, माझा तर अभ्यास झालेला आहे, ह्या गोष्टी तेवढे महत्त्वाच्या नसतात.
ह्या सुद्धा गोष्टी परिणामकारक ठरतात आणि त्याचा परिणाम तिथं झाला.
हो, खूप खूप परिणामकारक ठरतात. झाला.
थकवा वगैरे साहजिक आहे सगळ्या गोष्टी
कारण एक तासामध्ये तुमची मेंटॅलिटी ही हेल्दी असायलाच पाहिजे.
असायलाच पाहिजे.
जर तुम्ही किती अभ्यास जरी केला असेल वर्षानुवर्षे आणि तुमचा एक तास जर व्यवस्थित जात नसेल तर तुम्हाला नुकसान नक्कीच फेस करावं लागतं आणि ते मी केलं आहे.
बरोबर आहे. ते म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा हे बारकावे आहेत खरं तर, आणि ते परीक्षेचे दिवस महत्वाचे आहेत.
बारकावे, खूप बारकावे आहे,
ज्या दिवशी तुमची परीक्षा आहे, प्रिलिम आहे, त्या दिवसाला तुम्ही त्या पूर्ण आठवड्याभर तुमच्यामध्ये असणारी हेल्थ असेल, तुमचं असणारी सगळी मानसिक पातळी असेल, या सगळ्या गोष्टी जपणं मला वाटतं जास्त अधिक महत्वाचं आहे.
खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण आपण बारकावे हे आहेत जे दुर्लक्ष करतो, ते दुर्लक्ष न करता आपण ह्या सर्वच गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण छोट्या छोट्या गोष्टीच असतात तुम्हाला रिझल्टमध्ये आणतात किंवा रिझल्टमधून बाहेर काढतात.
वर्षपणाला लागलेले असतात.
येस,
बरोबर आहे सर. आणि ह्या गोष्टी फोकस करून विद्यार्थ्यांनी खरं तर काळजी घेतली पाहिजे, हे यातून संदेश आपण त्यांना देऊ. आता परत येऊ आपण, आता जे यश मिळत गेलं, म्हणजे पहिल्यांदा तुमची सिलेक्शन कुठं झालं?
पहिलं सिलेक्शन मला वाटतं की तलाठीच ही माझी पहिली पोस्ट, तलाठीच.
<laughs> तलाठी. अच्छा, म्हणजे आता 22च्या त्या तलाठीच्या एक्झाम मध्ये तुम्ही मिळवलं 23च्या त्या रिझल्टमध्ये.
हो, रायगड म्हणजे टॉप.
अच्छा, आणि किती स्कोर आहे तलाठीमध्ये?
माझा आउट ऑफ स्कोर आला होता, म्हणजे नॉर्मलायझेशन मेथडनुसार माझा 200 स्कोर होता, नंतर पुन्हा वाढला 204 झाला, रँकही वाढली.
हा, अच्छा, 204 आहे. 200 पैकी 204 स्कोर आला.
हो हो
आणि आता मला सर त्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. आता खूप चर्चा झाली, खूप वादविवाद झाले, खूप आक्षेप घेतले गेले, तलाठीच्या परीक्षेवरती सुद्धा बरेच आक्षेप घेतले गेले. आता या ऑनलाईन परीक्षा ज्या आहेत, आता तुम्ही दोन्ही परीक्षांमधून यश मिळवलंय, एक ऑनलाईन परीक्षा आहे, एक ऑफलाईन परीक्षा आहे, एक MPSC आहे, एक TCS IBPS ची परीक्षा आहे.
हो, दोन्ही.
या दोन्हीतून तुम्ही यश मिळवलेलं आहे. या दोन्हीमध्ये आता आपण ऑनलाईन बद्दल बरेच संभ्रम आहेत की ऑनलाईन परीक्षा झाल्या नाहीत पाहिजे किंवा सगळ्याच परीक्षा MPSC ने घेतल्या पाहिजेत वगैरे वगैरे वगैरे.
हां,
मग ऑनलाईन परीक्षांच्या बाबतीत काय स्ट्रॅटेजी होती?
मी माझ्या आयुष्यामध्ये दिलेली ती पहिलीच ऑनलाईन पेपर होता.
बर.
आणि मला वाटतं की असतील काही स्कोप की ऑनलाईनमध्ये काय होत असेल गडबड, तर मला त्याच्याबद्दल काहीच हे नव्हतं की तुम्ही ऑफलाईन घ्या किंवा ऑनलाईन घ्या, आपल्यामध्ये जर क्वालिटी असेल तर तुम्ही कसल्याही प्रकारे पेपर घेतला तर तुम्ही पास होऊ शकता, मला असं वाटतं.
हम्म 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 हम्म. बरोबर. म्हणजे पेपरचं स्वरूप महत्वाचं नाहीये, तुमचा अभ्यास, तुमचा टेम्पो, तुमची जिद्द, ह्या सगळ्या गोष्टी जास्त महत्वाच्या आहेत.
हो, आणि आत्मविश्वास हे जास्त महत्त्वाचं.
करेक्ट आहे. तलाठीमधून आता निवड झाली, बरोबर आहे, आणि त्यात सुद्धा मोठी स्पर्धा होती, लाखो म्हणजे 10 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी कॉम्पीट केलेले होते आणि लाखांमधून येण्याचा हा जो आनंद आहे हा कसा होता?
हा पहिली पोस्ट होती, भले MPSC मधून भेटली नव्हती, परंतु आयुष्यातली पहिली सरकारी नोकरी होती.
हो, स्पर्धा परीक्षेतून आलेलं पहिलं यश.
तर हो, तर ते पहिलं यश मी थोडंसं मला एक वेगळी ऊर्जा आली.
22-23ची मेन्स देण्यापूर्वी हा यश आलेला होता.
हां, हां.
तर ते थोडंसं एक पॉझिटिव्हिटी आली की माझं पहिलं यश आहे, तर मी थोडं सेलिब्रेट केलं होतं त्या.
अरे वा, ग्रेट. आता मग परत येऊयात STI होण्याच्या प्रवासाकडे. STIचा रिझल्ट लागला त्या दिवशी कुठे होता तुम्ही?
मी 22मध्ये PSI मला भेटणार आहे हे तर मला माहीत होतं, पण 23मध्ये माझा स्कोअर पेपर 2 खूप खराब गेला होता माझा, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूपच खराब पेपर गेला होता.
हां, हां. अच्छा. हं.
परंतु माझा पेपर 1 हा खूप चांगला गेला होता.
हं.
मी 84 स्कोअर केला होता पेपर 1मध्ये आणि त्याच्या भरोशावरच मी रिझल्टची वाट पाहत होतो की मी होऊ शकतो.
बरं. बरं. हं. होऊ शकतं माझं.
हो, 22चा रिझल्ट लागला PSIचा आणि 5 मिनिटानंतर 23चा रिझल्ट लागला आणि तो रिझल्ट माझ्या भावाने बघितला आणि म्हणला की तो झाला आहे आता.
हं, हं. <chuckles>
तो क्षण मला वाटतं की थोडंसं आनंदाश्रूही आले होते, कारण हा प्रवास जो सुरू केला होता ह्या क्षणासाठीच केला होता आणि तो क्षण शेवटी आला.
मिक्स सगळं. हं.
तर मला वाटतं की सर हे खूप मला माझ्या आयुष्यामधला सर्वात मोठा क्षण होता तो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आहेच, असणारच आहे, साहजिक आहे ते. आता त्यामध्ये परत येऊ आपण स्ट्रॅटेजीकडे, म्हणजे तयारीच्या भागाकडे. आता STI ज्या पद तुम्हाला मिळालं त्या परीक्षेमध्ये प्रिलिम्समध्ये तुमचा किती स्कोर होता?
प्रिलिम्समध्ये 60 स्कोर होता माझा.
60 म्हणजे खूप चांगला स्कोर आहे. मग हे 60 स्कोर करण्यासाठी परत मला काय सांगता येईल का तुम्हाला विद्यार्थ्यांना की हे प्रिलिमचा 60 स्कोर कसा आणायचा किंवा प्रिलिम डोळे झाकून कशी पास करायची?
प्रिलिम्स जर पास करायचं असेल सर तर तुमचा जे सिलेबस आहे प्रत्येक विषयाचा तुम्हाला अभ्यास करणे भाग आहे की तुमचा कोणताही विषय एवढा पण वीक नको की तुम्हाला 2-3 मार्क येत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक विषयाकडे तुम्हाला नजर टाकावीच लागणार आहे, भले तो स्किप करता येणार नाही, कारण हे सर्व विषय मिळून एक पेपर तयार होतो आहे.
ते स्किप करता येणार नाही, तुमचा स्कोर बनवतात.
हो, तर हे तुम्हाला प्रत्येक विषयाचं व्यवस्थित बॅलन्स्ड अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि अटेम्प्ट कसा करायला पाहिजे, म्हणजे ॲक्युरेसी कशी मेंटेन ठेवली पाहिजे, कारण मायनस सिस्टीम आहे.
हो, मायनस सिस्टीम आहे. अटेम्प्ट मला वाटतं की 90 90 95 केलाच पाहिजे, कारण ॲक्युरेसी होतं काय की आपल्याला ज्या प्रश्नावरती विश्वास असतो की हे प्रश्न माझ्या हक्काचा आहे, मला माहिती आहे, अगदी तेच प्रश्नामध्ये आपण चुका करतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे अटेम्प्ट असे प्रश्न करा जे तुम्हाला अनोळखी आहेत, ते पण तुम्ही अटेम्प्ट करू शकता तुम्हाला स्कोर चांगला आणायचा असेल तर.
हम्म. हम्म.
कारण गडबडीमध्ये जल्दबाजीमध्ये तुम्ही काय करता की येणारा प्रश्न पण आपल्या हाताने चुकतो आणि मार्क्स कमी येतात.
हम्म. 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 हम्म.
त्या प्रश्नाच्या भरोश्यावर आपण बसतो की हा प्रश्न बरोबर येईल, परंतु येत नाही.
हम्म.
कारण एकदा असं झालं होतं की एक इतिहासाचा प्रश्न होता की 1985च्या काळामध्ये महाराष्ट्राचे अनभिषिक्त सम्राट म्हणून कोणाला ओळखलं जात होतं आणि पहिलाच ऑप्शन होता की जगन्नाथ शंकर शेठ.
हम्म. कोणाला ओळखलं? शेठ.
बऱ्याच विद्यार्थ्यांनी तेच ऑप्शन मारला, परंतु कालावधी 1985 होता, 1885 सॉरी, तर ते फिरोजशाह मेहता त्याचं उत्तर होतं.
हम्म. हम्म. 1885चा. बरोबर बरोबर
तर मला वाटतं की असे बारकावे आणि सण सणावळे हे खूप महत्त्वाचे असतात इतिहासाच्या विषयामध्ये, हे बारकावे लक्षात घेता आले पाहिजे.
बरोबर. हे गुगल्या ओळखता आल्या पाहिजेत, आहे की नाही?
हो,
करेक्ट आहे. आणि त्याच निर्णायक ठरतात, कारण प्रिलिम तुम्ही पण एकदा एका मार्काने फेल झाला होता, बरोबर ना?
हो, राज्यसेवा.
राज्यसेवा प्रिलिम एका मार्काने फेल झाला होता. ते एका मार्काने जाण्याचं दुःख काहीतरी वेगळंच आहे.
म्हणजे तेव्हा एका मार्काचं ऐकलं होतं की एक मार्काने रिझल्ट जातो, पण तो अनुभवलो नव्हता कधी. पण त्या दिवशी अनुभवलं तर खरं वाटलं की हा असं पण होतं.
बरोबर आहे. आणि ती सिली मिस्टेक जर मी केली नसती तर कदाचित मी ती प्रिलिम पास पण झालो असतो.
हो,
आता परत येऊयात मुख्य परीक्षेकडे. त्यामध्ये परत आहे पेपर 1 म्हणजे आपला लँग्वेजचा, त्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे. मराठीमध्ये तुमची काय स्ट्रॅटेजी होती आणि काय बुक लिस्ट सांगता आली तर प्लीज.
मराठी जे ऑल इन वन आपलं पुस्तक सर्वच वापरतात मार्केटमध्ये, मोरा वाळंबे सरांचंच पुस्तक माझ्याकडे होतं आणि तेच पुस्तक वारंवार वाचणे मला वाटतं की हेच एक स्ट्रॅटेजी आहे.
मोरा वाळिंबे. बरोबर. म्हणजे 10 पुस्तकं 10 वेळा वाचण्यापेक्षा एक पुस्तक 10 वेळा वाचा.
एकच पुस्तक 10 वेळा वाचा आणि तेच मला वाटतं गुरुकिल्ली आहे. मराठी आणि इंग्लिश दोन्ही असतील ते.
मराठीची.
इंग्लिश आपल्या विद्यार्थ्यांना थोडंसं टफ जातं सर.
हो, इंग्लिश बदलं की पोटात गोळा येतो,
हो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा प्रयत्न असा असतो की मराठीमध्ये जेवढा जास्त स्कोर करता येईल तेवढा करायचा.
तेवढा करायचा.
परंतु आता विद्यार्थी आणि शिक्षक हे एवढे थोडेसे विश्लेषण करत चाललेत की इंग्लिश हा विषय एकदम आता मराठीच्या तुलनेत सोपा झालेला आहे.
बरोबर.
विद्यार्थी मराठीपेक्षा इंग्लिशमध्ये जास्त स्कोर करायला लागतात.
स्कोर करतायत.
हो,
तुमचा स्कोर किती होता सर
माझा स्कोर 84 पेपर 1मध्ये होता.
इंग्लिशमध्ये? 8. हां, म्हणजे इंग्लिशमध्ये जास्त होता मराठीपेक्षा, हे जास्त महत्वाचं आहे.
इंग्लिशमध्ये 46 आणि मराठीमध्ये 44 जास्त होता. हो,
आणि याच्या मागे काय कारण होतं?
ह्याच्यामध्ये कारण की इंग्लिशची आवड होतीच, कारण एक क्लास केला होता आणि वोकॅबवर माझा एक पकडा होता चांगला की इंग्लिश बोलायची.
ओके, बरं, ओके. वरती म्हणजे इंग्लिशमध्ये पहिल्यापासून साऊंड होता तुम्ही.
हो, इंग्लिश बोलता यावी, माझा एक म्हणजे छंद होता की इंग्लिश बोलता आले पाहिजे, की इंटरनॅशनल लँग्वेज आहे आणि आपल्याला बोलता आले पाहिजे. ह्या छंदामुळे कुठेतरी मी वोकॅब ते स्ट्रॉंग होती आणि इंग्लिश.
का व्होकॅबचं महत्त्व आता दिवसागणिक वाढत चाललंय असं वाटतंय की परीक्षेमध्ये ग्रामरपेक्षा व्होकॅबवरती फोकस त्यांचा शिफ्ट झालाय वगैरे असं चर्चा आहेत.
हो बिलकुल, कारण ग्रामरचे जे आहे ते नियम विद्यार्थी पाठ करत चाललेत आणि ते प्रश्न टॅकल करणं विद्यार्थ्यांसाठी सोपं चाललं आहे. त्याच्यामुळे आयोगाने मला वाटतं की थोडंसं चेंज केलं आहे, पॅटर्न चेंज केला आणि ग्रामरवरती प्रश्न कमी करून वोकॅबवरती प्रश्नांची संख्या वाढवली आहे.
व्होकॅबकडे केलं. म्हणजे हा ठोकळेबाज जो अभ्यास आहे, हा ठोकळेबाज अभ्यास आता कालबाह्य होत जाईल आणि तुम्ही थोडंसं अनालिटिकल पद्धतीनं गेलं पाहिजे, हे या उदाहरणातून लक्षात येते.
हा, कालबाह्य.
आणि मग त्यानंतर पेपर 2 जो आहे, त्या GS असं आपण त्याला म्हणतो, मग त्याच्यामध्ये सर कसं तयारी केली आणि काय मुद्दे होते, book list काय होती?
GS paper 2 थोडासा चेंज झालेला आहे सर. 22पर्यंत आतापर्यंत एक स्पेशलायझेशन होतं की STIसाठी economics, पॉलिटी, SO.
हो हो, STI हो, प्रत्येकाचं वेगवेगळं.
हो, 23मध्ये त्यांनी जवळपास सिलेबस पूर्णपणे चेंज केला आहे.
बरोबर
प्रत्येक विषयाला त्यांनी जवळपास सारखाच प्रमाणे वेटेज दिलेला आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. प्रीचे जे विषय आहेत ते मेन्समध्ये.
हो, जवळपास प्री सारखंच पेपर 2 आता झालेला आहे. म्हणजे प्रीमध्ये जेवढा स्कोर तुम्ही करता जवळपास तेवढा चॅलेंजिंग पेपर 2 झालेला आहे.
<laughs> तिथे किती स्कोअर केला पेपर 2 ला?
तिथं मी 56 स्कोर केला होता सर. हो हो हो.
56, म्हणजे तिथं 60 आला होता, इथे 56, म्हणजे अराउंड 60 तुम्ही राहिला.
आणि पेपर प्रीची तयारी करत असतानाच तुम्हाला आता पेपर 2ची पण तुमची तयारी होणार आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
हो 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 आणि तो अप्रोच तसाच ठेवून केला पाहिजे.
कारण सायन्स, हो, ॲप्रोच तेच, कारण सायन्स आधी नव्हतं मेन्समध्ये, आता सायन्स ॲड झालेलं आहे आणि सायन्स प्रीमध्ये पण आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जे प्रीचा अभ्यास करताय म्हणजे तुम्ही पेपर 2चाच अभ्यास करताय असं तुम्ही लक्षात घेऊनच ते अभ्यास केला पाहिजे.
त्या पद्धतीने ते इंटिग्रेटेड पद्धतीनं तुम्ही करत गेलं पाहिजे, हे महत्वाचं राहील.
हो, बिलकुल.
बरोबर आहे. आता मग हे प्री मेन्स बद्दल तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने खरं तर इथं सांगितलं, ते विश्लेषण तुम्ही मांडलंय, त्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद. आणि आता परत मला यायचं आहे की यश अपयश, एका बाजूला असतं यश, एका बाजूला असतं अपयश, याकडे तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन काय?
एकाच नाण्याच्या दोन बाजू.
दोन्ही तुम्ही अनुभवलंय.
मला वाटतं यश आणि अपयश हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. तर यश अपयश हीच यशाची पहिली पायरी असं म्हणतात आपण. तर अपयश आलं तर मला वाटतं की घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही की ती यशाची जर पहिली पायरी असेल तर आपण खुशच झालो पाहिजे की अपयश आलं. न थांबता न डगमगता अपयश पचवून पुन्हा यशाच्या मार्गावर मार्गक्रमण करत राहणे, मला वाटतं की हेच एक इन्स्पायर.
हाच इन्स्पायर टॉक आहे. <laughs> चालेल सर, खूप खूप धन्यवाद. आणि आज आपल्या सोबत तुम्ही जोडला गेलात आणि आमच्या या इन्स्पायर टॉकच्या प्लॅटफॉर्मवरती आलात आमच्या व्ह्युअर्ससाठी, आयुष्याच्यासाठी म्हणून, एक फक्त एकाच परीक्षेसाठी नाही तर आयुष्यासाठी एक मोलाचा संदेश देऊन गेलात की अपयश आणि यश या एकाच नाण्याच्या बाजू आहेत आणि तुम्ही दोन्हीकडे सकारात्मक पद्धतीने बघलं पाहिजे.
बिलकुल, बरोबर सर.
बरोबर काय सर? आणि परत एकदा तुमचे मनस्वी धन्यवाद की तुम्ही एक तुमचे विचार इथं मांडलेत आणि वेळात वेळ काढून इथं तुम्ही आलात, त्याबद्दल सगळ्या व्ह्युअर्सकडून सर्वप्रथम धन्यवाद. Thank you so much sir.
आभारी sir, आभार.
Thank you.